Marathi विरुद्ध हिंदी या भाषिक वादाचे अनेक व्हिडिओ हल्ली सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. काही ठिकाणी सर्वसामान्यांकडून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न होतोय, तर काही ठिकाणी थेट मनसेकडून दणका दिला जातोय. असाच एक व्हिडिओ आता नवी मुंबईतून समोर आलाय. दिघा गावचे मनसेचे विभागाध्यक्ष अमृत मनोहरराज जावळे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये एका खासगी कंपनीत वरिष्ठ पदावर काम करणाऱ्या एका व्यक्तीनं हिंदीत बोला, marathi नाही समजत असं उर्मटपणे अमृत जावळे यांच्याशी फोनवरील संभाषणात म्हटलं. त्यानंतर अमृत जावळे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह कंपनीत जाऊन या सगळ्याचा थेट जाब विचारला. नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर या व्हिडिओमध्ये पहा.
बोलतो हिंदी बोल.
मी तुम्हाला काही बोलत
हा केस गेला अंगावर मराठीसाठी, फरक नाही पडत मला.
सगळ्या माहिती आहे. असं नाही बोलत मी तुम्हाला, काहीच बोलत नाही त्याबद्दल.
त्याला खाली बोलणार तर मी वरती येतो.
एक्चुअली क्या है ना, मुझे सही में लिटरली marathi नहीं आता, इसलिए मैं बोला आपको, मैं रिक्वेस्ट ही किया था आपसे.
मी तुला बोललं लोक मराठीत बोल. माझ्याकडे दोन्ही रेकॉर्डिंग. मी तुला इन्सिस्ट केलं मराठीत बोलायसाठी?
नहीं, मेरा वही बोलना था, मैं आपको बोलने बोला था सर.
नाही नाही नाही, तुला एक तर तुला सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कामं करतात, तुम्हाला marathi आली पाहिजे, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नहीं,
नाही केला ठीक आहे. मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
सीख रहे ना सर हम लोग.
मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला? तर तू मला का सांगतोस हिंदीत बोल? तुझं खातोय मी.
नहीं नहीं, मैं वो नहीं बोला सर, मैंने आपको खाली रिक्वेस्ट किया था ये सरासर काम करो
तू बोललास, तू बोललास. आता सर बोलतो. हा कसला रे भाई तू? पोरींना बोलतो मी भाई आहे भाई आहे. कोणतं गोवंडी, कुठं गोवंडी जातो तू?
सर. मैं उसको
मला सोबत बोलले की कंप्लेंट बॉक्स आहे तर पोरी बोलतात की घाबरतो आम्ही याला. असे माणसं तुम्ही कामाला ठेवले तर आमच्या मुली आया बहिणी सुरक्षित आहेत का? शफीक, रफिक का शफीक, मला जातीवर जायचं नाही, मला भाषेवर जायचं. सगळे कामं करतात, सगळे पोट भरतात. मुलगी मुलगी असते, marathi असो किंवा अमराठी असो, हिंदू असो का हिंदू नसो, मुलगी मुलगी असते. जर तुमच्या कंपनीत काम करायला ना मुलींना भीती वाटत असेल ना तर बंद करा आणि निघा बाहेर. आणि मुलींना कसली भाईगिरी? मी थांबू इथं, खाली भेटू, मला दाखव ना भाईगिरी.
सर उसको आप
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे. मी आता कंपनीमध्ये, कंपनी दाखवतो तुमच्या डिजिटल कंपनीमध्ये मी आमच्या डिग्यातील एक मुलगी, माझी मानलेली बहीण वेदिका धोपावकर, ती या कंपनीमध्ये कामाला होती, कामाला आहे. तिच्या काय मेडिकल हिस्ट्रीमधून रिझाईन देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिच्या टीम लिडर यांनी रिझिग्नेशन तिचं रिजेक्ट केलं, काही कारण नसता. मुळात कंपनी पॉलिसीनुसार आपण कोणत्याही एम्प्लॉईला जबरदस्ती थांबवू शकत नाही. कंपनी रूलनुसार तो नोटीस पिरियड सर्व करून जॉब सोडू शकतो. Am I right?
नोटीस पिरियड सर्व जॉब तरी पण रिजेक्ट केलं. मी जाब विचारण्यासाठी टीम लीडरला फोन केला असता यांनी माझ्याशी उर्मट भाषेमध्ये बोलून मला हा माणूस बोलतो की तुम्ही हिंदीमध्ये बोला, हिंदी में बात करो. हा उर्मट प्रकार महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. तुम्ही परप्रांतीय इथं येतात, कामं करतात, पोट भरतात, भरा, पण तुम्ही आमच्या भाषेवरती आमच्या माणसाने उडायला लागला तर कान फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राजसाहेबांनी सांगितलं लाईव्ह कॅमेरा फोडायचं नाही, नंतर ते करता आम्ही करल, पण आता ह्या माणसाने मराठी माणसाची मराठी भाषेत माफी मागणार. बोल, तुझं नाव सांगून बोल.
माझं नाव मोहम्मद शफीक आहे. माझी पण भूल चुकीच आहे, मला माफ करा सर. आणि मी तुम्हाला हिंदीमध्ये चांगले बोलणार, त्यासाठी मी तुझा माझी माफी मागतो.
काय चुकी झाली तुझी? मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार, भारतातल्या सगळ्या भाषांचा आदर करायचा.
मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार. हो.